नमस्कार, मी पुष्पा, पुष्पाज खमंग किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. प्रथम आपणा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत एकदम खुसखुशीत आणि खमंग करंजी. बनवायला सोपी, दिसायला सुंदर आणि खायला तर अगदी चविष्ट. महिनाभर टिकणारी ही करंजी बनवताना घरभर सुगंध दरवळेल आणि खाल्ल्यावर जिभेवर गोडवा राहील. चला तर सुरुवात करूया आजची आपल्या खमंग करंजीची रेसिपी. साहित्याची यादी सोबत दिली आहे, करंजीच्या सारणाची यादी पुढे दिलेली आहे, म्हणून हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. दोन वाट्या मैदा, पाव वाटी बारीक रवा, अर्धी वाटी पातळ करून घेतलेलं तूप आणि तळण्यासाठी तेल. प्रथम एका परातीत दोन वाटी मैदा मैद्याच्या चाळणीने चाळून घ्यायचा आहे, कारण मैद्यामध्ये जर काही कचरा असेल तर तो निघून जाईल. या पिठामध्ये चवीपुरते मीठ घालूया. आता आपण एका वाटीमध्ये साजूक तूप गॅसवर कडक गरम करून घेऊया आणि ते लगेच वाट पिठामध्ये ओतून घेऊया. तसेच या पिठात रवा घालून घेऊया. आता हे पीठ एकजीव करूया. मैद्याच्या प्रत्येक कणाला हे तूप लागल्यावर हे असं दिसेल. आता थोडे थोडे पाणी घालून हे पीठ चांगले मळून घेऊया. एकदम पाणी ओतू नये. हातावर पाणी घेऊन जितके पिठाला लागल तितकेच घ्यायचे. मध्यम घट्ट असे पीठ मळून यातील रवा हा पाणी हळूहळू शोषून घेतो, त्यामुळे पुन्हा हे पीठ घट्ट होऊ लागते. आता हे पीठ झाकून ठेवूया एक तासासाठी. चला तर आज आपण प्रथम सारण कसं बनवायचं ते पाहूया. सोबत यासाठी लागणाऱ्या साहित्याची यादी आणि वजनी आणि वाटीच्या प्रमाणात दिली आहे, ती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा पाहायला मिळेल. आता वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो खोबरं किसून घेतलेलं आहे, सव्वाशे ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम पिठी साखर घेतलेली आहे, दोन टेबलस्पून खसखस घेतले आणि सात आठ वेलदोडे आणि जायफळचे पूड घेतले. आता वाटीच्या प्रमाणात आपण खोबरं दोन वाट्या खिसून घेतलेलं आहे, अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाऊण वाटी पिठी साखर घेतलेली आहे. प्रथम गॅसवर जाडबुडाची कढई ठेवून आपण खिसून घेतलेलं खोबरं मंद आचेवर परतून घ्यायचं आहे. हे खोबरं छान थोडे सोनेरी कलर येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे. हे खोबरं मोठ्या गॅसवर परतायचं नाही, नाहीतर सारणाची चवच बिघडून जाईल. खोबरं हाच सारणाचा आत्मा आहे. खोबरं चांगलं परतल्यावर छान खमंग सुवास येतो आणि सारणाची चव वाढते. खोबऱ्यामध्ये चांगले फॅट्स, फायबर, मॅग्नेशियम, आयर्न असतं. हे शरीराला ऊर्जा देतं आणि पचनशक्ती सुधारते. आता हे बघा, हे खोबरं छान परतत आलं आहे. त्याला छान सोनेरी कलर येऊ लागला आहे, खमंग सुवास येऊ लागला आहे. आपण याला परातीत काढून घेऊया.
आता याच कढईमध्ये खसखस परतायची आहे. ही खसखस परतल्यावर तिचा खूप छान खमंग वास येतो. खसखस घातल्यामुळे सारण दाणेदार व घट्ट राहतं, लुसलुशीत होतं आणि करंजी कुरकुरीत टिकतात. आता ही खसखस काढून घेऊया. आता याच कढईमध्ये तीन टेबलस्पून साजूक तूप टाकून त्यामध्ये गव्हाचे पीठ टाकून ते मंद गॅसवर खमंग परतून घेऊया. गव्हाचं पीठ टाकल्यामुळे सारण घट्ट, मऊसर आणि एकसंध राहते, शिवाय जास्त दिवस टिकते. गव्हाचे पीठ तुपात भाजल्यामुळे सारणाला एक प्रकारचा खमंगपणा येतो. या दरम्यान खसखस बत्त्यामध्ये बारीक कुटून घेऊया आणि या सारणात टाकूया. त्या पाठोपाठ वेलदोडा आणि जायफळ यांची पूड या सारणात टाकूया. हे खोबरे हाताने चांगले कुस्करून घेऊया. खोबरं कुस्करल्यामुळे सारण मऊसर होते आणि ते एकसंध राहते. इकडे कढईत भाजत असलेले गव्हाचे पीठ छान परतत आले आहे. त्याचा सुगंध छान येत आहे. आता हे पीठ परातीतील सारणात काढून घेऊया. हे सर्व मिश्रण अजून थोडं गरम आहे, ते मिक्स करत थंड करून घेऊया. या सारणात पिठी साखर टाकायची आहे. आता यात ही साखर टाकली तर ती वितळू शकते, म्हणून थंड करणे गरजेचे आहे. यात आपल्या आवडीनुसार बेदाणे टाकायचे आहेत. मिश्रण बरंच थंड झालंय. चला यात पिठी साखर टाकून घेऊया. आता ही पिठी साखर आणि हे सर्व मिश्रण चांगले एकजीव करून घेऊया. हे मिश्रण चांगले एकजीव करणे खूप गरजेचे आहे. हे सारण एकदम छान तयार झालेले आहे. ते एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपले सारण एकदम परफेक्ट तयार झालेले आहे. हे सारण वापरून तुम्ही करंजी नक्की बनवा व दिवाळीचा आनंद द्विगुणित करा आणि तुमची करंजी कशी झाली हे नक्की कमेंट करा. या आणि अशा साध्या सोप्या घरगुती आणि पारंपरिक सणासुदीच्या रेसिपीज पाहण्यासाठी पुष्पाज खमंग किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आता झाकून ठेवलेल्या पिठाकडे वळूया. हे पीठ चांगले मुरलेले आहे. या पिठाला चांगले मळून घेऊया. जितके जास्त हे मळू तितके यात मुलायमपणा व लवचिकपणा येऊ लागतो. आता हे पीठ पाट्यावर चेचायला घेऊया. पारंपरिक पद्धतीने हे पाट्यावर पूर्वीपासून चेचण्याची प्रथा आहे. पिठामधील मोहन हे या पिठाला मृदू, मुलायम आणि लवचिक बनवते. पिठातील गुठळ्या निघतात. चेचल्यामुळे पिठात हवा मिसळते आणि त्यामुळे तळताना करंजी फुलते व कुरकुरीत होते. हे बघा, हे पीठ किती छान मौसूद झालेले आहे. आता हे ओल्या कापडाने परातीत झाकून ठेवूया. पंधरा मिनिटं हे असंच झाकून ठेवायचं आहे. पंधरा मिनिटं झालेली आहेत. आता हे एकसारखे चांगले मळून घेऊया. यातील एक गोळा घेऊन पोळपाटावर पोळी लाटून घेऊया.
आपले पीठ खूपच छान लवचिक झालेले आहे. पोळी पण छान लाटली जात आहे. दोन चमचे तुपात दोन चमचे मैदा घालून हे चांगले मिक्स करून त्याचा साठा करून घेऊया. हा या तयार झालेल्या पोळीवर एक समान सर्वत्र पसरवायचा आहे. असा हा साठा पोळीवर पसरवायचा आहे. साठा लावल्यामुळे पोळीला अनेक पदर तयार होतात. त्यामुळे जशी खारीला पदर असतात तशी करंजीला पदर तयार होऊन ही करंजी खूपच खुसखुशीत होते. ह्या पोळीला एका बाजूने साठा लावलेल्या दिशेने ह्या पोळीचा टाईट असा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल गोल रोल करून त्या रोलचे एक इंचाचे तुकडे सुरीच्या साहाय्याने पाडून घ्यायचे. रोल केल्यामुळे अनेक पदर यात तयार झाले. हे तुकडे परातीत ठेवून त्यातील गोळ्याची पोळी लाटून घेऊया. या गोळ्यापासून बनवलेल्या पोळीवर आता आपण बनवून ठेवलेल्या सारणातील दोन चमचा इतके सारण या पोळीवर मधोमध हळूवारपणे घालूया. पोळीच्या दोन्ही बाजूला पाणी, पाणी लावून घेऊया. आता हे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अंगठ्याने दाबायचे आहे. अंगठ्याने दाबून घ्यायचे छान. पाणी लावल्यामुळे दोन्ही पोळीच्या कडा एकजीव होऊन चिकटतात. यानंतर करंजी कटरने त्याच्या कडा कापून घ्यायच्या. कडेचे एक्स्ट्रा पीठ काढून घेतल्यावर ही करंजी आता प्लेटमध्ये काढून घेऊया. अशा प्रकारे अठरा वीस करंजा सारण भरून या प्लेटवर ठेवूया. गॅसवर कढईत तेल तापायला ठेवले आहे. हे तेल पिठाचा छोटा गोळा टाकून तेलातून वर आला की तेल तापले हे ओळखायचे व आता यात करंजी तळायला घेऊया. गॅस मध्यम आचेवरच ठेवायचा आहे. मोठ्या आचेवर ठेवला तर करंजी वरवर तळली जाईल व आतून मऊच राहील आणि ह्या करंजा मऊ पडतात. ह्या करंजा सोनेरी कलरवर येऊपर्यंत छान तळून घेऊया. बघा किती छान खमंग खुसखुशीत या करंजा तळून तयार झाल्या आहेत. ह्या आता आपण जाळीवर काढून घेऊया. कशी वाटली ही खारीसारखी खुसखुशीत करंजी? जर आवडली असेल तर लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं मत जरूर लिहा आणि अजून अशाच पारंपरिक खमंग रेसिपी पाहायच्या असतील तर पुष्पाज खमंग किचनला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुढच्या व्हिडिओत भेटूया एक नव्या स्वादिष्ट रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदात राहा आणि खमंग खा. आमच्या पुष्पाज खमंग किचनच्या इतर घरगुती, पारंपरिक, साध्या आणि सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये यूट्यूबची व्हिडिओची लिंक दिली आहे, ती नक्की पहा. धन्यवाद.